साहेब, आपण ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये उपोषणाला बसले, बॅनर लावले, आपल्याला ओतूर पोलीस ठाण्याने एकशे एकोणपन्नासची काल नोटीस बजावली. आपलं काय म्हणणं आहे साहेब? आपण उपोषणाला बसलात, काय मागण्या काय आहेत तुमच्या आणि कोणाकडे आहेत?
ग्रामपंचायतीकडे आहेत आणि ते मच्छी व्यावसायिक जे माझ्या दारात बसलेत, मांस मच्छीचे तुकडे इकडे तिकडे फेकतायत. बरेच वर्षापासून संघर्ष चालू आहे हा. आणि त्यांना काढण्यासाठी ग्रामपंचायतीने सगळे का कागदोपत्री सगळा काय न्याय दिलेला आहे, पण कारवाई कुठंच झालेली नाही. त्यासाठी आम्ही कारवाईसाठी बसलेलो आहे.
कारवाई कोण कोण करू शकतं? कोणाकडे मागणी आपली?
ग्रामपंचायतीचा अधिकार आहे तो रस्त्यावरती बसायचं. ग्रामपंचायतीचा रस्ता म्हटलं ग्रामपंचायतीने त्याची आधी त्याची कारवाई केली पाहिजे.
पण ग्रामपंचायतचं काय म्हणणं आहे? आपण काही लेखी स्वरूपात त्यांच्याशी काय बोललात का?
ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे आम्ही भविष्यात करतो, पण भविष्य म्हणजे गेले पाच वर्षापासून त्यांचे तीच भविष्य चालू आहे. त्याच्यावर कुठलाही पर्याय काढलेला नाहीये त्यांनी. त्यांची मानसिकता नाहीये की जेणेकरून ते हटवण्याची. आजपर्यंत मी माझ्याकडे थप्पी लागली असेल जवळजवळ आहे ना, कमीत कमी हजार अर्ज असतील का जेणेकरून ग्रामपंचायतीला असा अर्ज आला तर कचऱ्याच्या कोंडीत किती दिवस ऐकायचं माणसाने? एक अपंग व्यक्तीवरती कोयता घेऊन मागं लागतायत. काही सदस्य, काही असे सदस्य आहेत का जे माझ्या विरुद्ध काय अॅट्रॉसिटी दाखल करायला घेऊन जात आहेत त्यांना.
कोण आहे
हे कुठं हा कायदा आहे का?
कोयता घेऊन मागं लागणारे? कोण आहेत कोण आहेत कोयता घेऊन मागं लागणारे?
आहे ते मच्छी व्यावसायिकच आहेत, त्यांच्या महिला आहेत.
आपण त्या संदर्भात काही पोलीस स्टेशनशी किंवा काही आधार घेतला?
पोलीस स्टेशनशी काय त्यांना हे करणार? पोलीस स्टेशनला गेलं का ते तेवढ्यापुरती एनसी घेत आहेत. कारवाई कुठे, एफ आय आर कुठे दाखल होतीये? कशावरती आपण हे करायचं सांगा तुम्ही मला. माझा मला न्याय कोण देणार आहे?
ही लोक कोण आहेत?
माझ्या दारामध्ये माझ्या नव्वद फुटाची जागा आहे, नव्वद फुटाचा फ्रंट आहे, त्याच्यामध्ये माझी घराचा दरवाजा, दोन दा गाळे आहेत आणि जवळजवळ मला पाच फुटाची सुद्धा जागा नाही. पाच फुटाची जागा सुटली, त्याच्यामध्ये यांची गाडी, गिरायकाची पार्किंग किती दिवस चालणार आहे हे सगळं?
ही लोक कोण आहेत साहेब? कोण लोक आहेत ती?
हे आपले गाव गावकरीच आहे, असं कुणाले ग्रामस्थच आहेत, असे कुठून बाहेरून आलेले नाही. प्रत्येकाच्या गावामध्ये स्थानिक जागा आहेत, प्रत्येक स्थानिक बलाढ्य लोक आहेत, ते काय असे काय कोणी हे नाहीये. प्रत्येक जण फोर व्हीलर घेऊन येतो तिथे व्यवसायासाठी.
काही याच्यावर पर्याय पर्याय निघू शकतो का?
याच्यावर पर्याय असा आहे की त्यांनी जागा शोधावी, नसेल सापडत तर प्रायव्हेट जागा हे करावी, भाड्याने घ्यावी आणि त्यांनी तिथं स्थलांतरित करावं. जोपर्यंत ते स्थलांतरित होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. ओके.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.